आजपर्यंत माझ्या आगरी समाजात आम्ही आगरी रत्न भरपूर शोधले, त्यापैकी एक आगरी रत्न माझ्या बाजूला उभा आहे. ठीक आहे, आगरी रत्न शोधत असताना आमच्या ज्या आगरी युवकांनी एक माझ्या आगरी समाजाचा जो मानाचा तुरा एक वेगळ्याच पातळीवर नेण्याचा प्रयत्नांचा दृढ दृढ प्रयत्न चालू आहे, त्यापैकी एक एक मी आज आम्ही इथे आगरी शौर्य वीर येथे शोधला आहे आणि तो आहे आमचा रोहित तरे, रोहित मनोज तरे. हे इथे उल्हासनगर आणि विठ्ठलवाडीच्या सेंटरमध्ये एक छोटंसं गाव आहे, विठ्ठलवाडी, विठ्ठलवाडीच्या मध्ये आशेले गाव म्हणून छोटंसं गाव आहे. त्या छोट्याशा गावामध्ये स्वतःच्या स्वबळावरती आज ह्या आमच्या रोहितचं लष्करी सैन्यात भारतीय दला भारतीय सैन्यामध्ये त्याचं लष्करी दलात नियुक्ती झाली, त्याबद्दल त्याचं हवं तेवढं कौतुक मानावं तेवढं कमी. त्याचकरिता आम्ही आज इकडे जमलेलो आहे. तर त्या अनुषंगाने आमचे आगरी सेनाचे तालुका प्रमुख माननीय जितेंद्र जोशी साहेब, आगरी सेना उल्हासनगर अंबरनाथ संपर्क प्रमुख माननीय नितीनजी कडू साहेब, तसेच त्यांच्यासोबत विश्वनाथ वाळके साहेब, प्रकाश चौधरी साहेब, जीवन महाजन साहेब, सर्व चंद्र चंद्रभोई साहेब आणि आमचा रोहन, आम्ही सर्व इथे आणि मी स्वतः Pramod Natha Joshi, आम्ही स्वतः सर्व उपस्थित राहिलो. कुठे ना कुठे मित्रांनो आपल्या हा युवकांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे आणि खरंच मित्रांनो प्रोत्साहन या अशा युवकांकडून घ्यावा. आणि मित्रांनो हे त्याचं तर त्याच्या हे त्यासाठी खूप मोठी प्राप्ती आहे आमच्या आगरी सेनेसाठी, आगरी धर्माला, आगरी समाजासाठी सुद्धा एक मोठा मानाचा तुरा आहे. परंतु मी क्रेडिट त्यांच्या आई वडिलांना सुद्धा देतो, कारण मित्रांनो त्यांनी त्यांच्या एक मनावरती दगड ठेवून आपला एक मुलगा आज भारतीय मातृभूमीला आज त्यांनी अर्पण केला आहे. आणि मित्रा खरंच तुझ्यासाठी मी एक छोटीशी कविता बोलतो. रोहित, तुला लष्करात लढावा म्हणून तुझ्या आई वडिलांनी केली आपल्या आयुष्याची होळी. रोहित, तुला लष्करात लढावा म्हणून तुझ्या आई वडिलांनी केली त्यांच्या आयुष्याची होळी. म्हणून एकच सांगणे रोहित, जेव्हा जेव्हा दुश्मन दिसेल त्या दुश्मनाच्या छातीत रुतली पाहिजे तुझीच पहिली गोळी. तर आपण एक त्यांचा सत्कार करत आहेत दादा आमचे जितेंद्र दादा जोशी, त्यांनी तो स्वीकार करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. मित्रांनो पुन्हा एकदा सांगेन, नाद केला पण वाया नाही गेला. नाद केला ना शौर्याचा, पराक्रमाचा, प्रॅक्टिसचा, आज तो भारतीय सैन्य दलात सामील झाला, आपल्या मातृभूमीला लढण्यासाठी सज्ज झाला. मित्रा, माझी थोडीशी स्टाईल असते उचलायची, पण मी तुला आज उचलणार नाहीये, कारण तूच आमच्या देशाचा भार उचलणार आहे. म्हणून तुझ्यासाठी एक ग्रँड सल्यूट. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. दादा फोटो.